ब्रह्मपुरी येथे उर्स निमित्त सय्यद बाबा खुदाबक्स मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य दिव्य रॅलीचं आयोजन केलं गेलं आहे. 22 आणि 23 फेब्रुवारीला 2 दिवसीय कार्यक्रमाची रेलचेल दर्ग्यामध्ये सुरू राहणार आहे. उर्स हा केवळ मुस्लिम बांधवांचा सोहळा नसून सर्व धर्म समभाव जोपासणारा सोहळा आहे. त्यामुळे ब्रह्मपुरी तालुक्यातील सर्वच जाती धर्मातील लोकांनी या सोहळ्यात सहभागी होण्याचं आवाहन देखील मंडळातर्फे करण्यात आलंय. सय्यद बाबा खुदाबख्श यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून केक कापून दर्ग्यामध्ये आनंद साजरा करण्यात आला. ब्रह्मपुरी येथील सावरकर चौकातील दर्ग्यामध्ये सायंकाळी 5 वाजेपासून रॅलीला सुरुवात करण्यात आली. चादर ओढण्यासाठी प्रामुख्याने सर्वात जाती धर्मातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. त्यामुळे उर्सचा आनंदोत्सव डीजे बँड पथक आणि कव्वालीच्या तालावर तरुण पिढी नाचत होते. फटाक्याच्या आतिषबाजीने संपूर्ण ब्रह्मपुरी शहर दुमदुमलं होतं. यावेळी ब्रह्मपुरी शहरातील सर्वच जाती धर्मातील नागरिक उर्समध्ये सहभागी झाले होते. रात्री 9 वाजता रॅली दर्ग्यामध्ये पोहोचल्यानंतर महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं.
माझे नाव इरफान अली सय्यद आहे. आज दिनांक 22/2/2024 रोज गुरुवारला बाबा खुदाबख्श दर्गा उर्स मंडळातर्फे रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. रॅलीमध्ये सर्व धर्मीय लोक सहभागी सामील झाले आहेत. आज सायंकाळी 5 वाजता उर्सचे रॅलीचे सुरुवात केलेली आहे. रॅली पूर्ण गावाचे भ्रमण करून परत दर्ग्यामध्ये येऊन.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmpuri.